नमस्कार शेतकरी, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 30 जुलै 2025. तर आपला हवामान अंदाज हा 27 ऑगस्ट, 28, 29 आणि 30 ऑगस्टचा अंदाज आहे. तुम्हाला थंबनेलवरून समजेल असेल की हा अंदाज कशाकरता दिलेला आहे आणि तसे आपण अंदाज देत असतो. आपण 2023मध्ये ऑक्टोबरमध्ये 13 ऑक्टोबरमध्ये सभा झालेली होती, 15 ऑक्टोबरला सभा झाली होती. त्या सभेचा पण अंदाज दिलेला होता, अगदी तंतोतंत अंदाज दिलेला होता. आपण तो तंतोतंत उतरलेला होता अंदाज. काहींनी अंदाज दिला होता त्या तिथे पाऊस होणे, आंतरवाली इथे पाऊस होण्याची शक्यता आहे, पावसाची पण शक्यता आहे. त्याच्या अगोदर 12-13 तारखेला त्या भागामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडत होता, म्हणजे 2023मध्ये. तसे अंदाज 15 तारखेला पण पावसाचा अंदाज त्यावेळेस दिलेला होता. पण आपला अंदाज होता की 15 तारखेला 14 आणि 15 तारखेला तिथे पावसाची शक्यता नाही आंतरवाली सराटीमध्ये. अगदी अंदाज आपला तो तंतोतंत उतरलेला आहे. आणि त्या अंदाजामध्ये आपण सांगितलं होतं की तापमान वाढलेली झाली दिसून येईल, फक्त तापमानामध्ये वाढ झालेली असेल पण पाऊस तिथे अजिबात एक थेंब सुद्धा पाऊस पडणार नाही त्या भागामध्ये. कुठलेही एकंदर पाहिलं तर जवळपास 50-60 किलोमीटर एरियामध्ये पावसाची शक्यता नाही, आपण असा अंदाज दिला होता त्या कालावधी म्हणजे त्या 2023मध्ये. तो अंदाज पण आपला तंतोतंत उतरलेला आहे. अगदी तुम्ही मला ते थंबनेलवर सुद्धा मी तुम्हाला सुद्धा दाखवणार आहे, ह्याच्यामध्ये स्क्रीन ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवणार आहे, त्याची स्क्रीन घेणार आहे, देणार आहे. त्यानंतर 2024मध्ये 26 जानेवारीचा जो मोर्चा होता त्यामध्ये मुंबईला जाणार होता 26 जानेवारीला मोर्चा. आणि हा मोर्चा जवळपास मला वाटतं 18 जानेवारीपासून तो 26 जानेवारीचा हा त्याचा कालावधी आहे. त्या कालावधीमध्ये सुद्धा मी आपण अंदाज दिलेला होता की त्या आता हा जानेवारी महिना म्हटलं की हिवाळा असतो, हिवाळा मग ते हिवाचं थंडी जी आहे ते थंडीचं प्रमाण किती असेल, अधिक असेल की किंवा कमी असेल, हे सुद्धा महत्त्वाचं असतं की ज्यावेळेस अधिक थंडी जर असेल तर आपल्याला स्वेटर, मफरेल आणि पांघरायचं सोबत जास्त घ्यावंच लागणार असणार. त्याच्याकरता आपण अंदाज दिलेला होता. तर त्या अंदाजामध्ये आपण सांगितलं होतं की सरासरीपेक्षा तापमानामध्ये वाढ झालेली दिसून येईल. त्या कालावधीमध्ये सरासरीपेक्षा तापमान जास्त असेल व थंडी जी आहे थंडी ही कमी असणार आहे, सरासरीपेक्षा थंडी कमी असणार, त्यामुळे कुठल्याही असं जास्त थंडी जाणवणार नाही की जे असे काही पब्लिक असे लोक असतात की त्यांना जास्त जरी थंडी असली तर त्यांना थंडी आहे म्हणून वाटतच नाही गरमीत, तसा प्रकार होईल. ते मध्ये थंडी जाणवणारच नाही थंडी त्या कालावधीमध्ये, म्हणजेच 24 सांगत आहे मी, 24मध्ये थंडी जाणवणारच नाही असा आपण अंदाज दिला होता. अगदी तो पण आपला अंदाज खरा उतरलेला आहे. सांगायचं म्हणजे इथून मागचे जे अंदाज आहेत म्हणजे लग्नाचे असो किंवा सप्त्याचे असो, अंदाज मी देत असतो ते अचूक उतरलेले आहेत. पण पुढच्या अंदाजाचं मी शाश्वती देऊ शकत नाही. तुम्हाला मी आजच सांगत आहे की पुढच्या अंदाजाची मी 100% शाश्वती देऊ शकत नाही, कारण हे शेवटी वातावरण मागचे किती जरी 100 पैकी 99 जरी अंदाज अचूक उतरले असतील किंवा 100 पैकी 90 जरी अचूक उतरले तर पुढच्या आम्ही शाश्वती देऊ शकत नाहीत. तर आता पुढचा अंदाज हा त्या दिवसाचा अंदाज कसा राहील, म्हणजे जे की 27, 28, 29, 30 तारखेचा अंदाज आहे त्यामध्ये काय राहील परिस्थिती असेल.
तर त्या कालावधीमध्ये जर पाहिलं तर ही पावसाची शक्यता आहे आणि त्या प्रमाणामध्ये म्हणजेच मराठवाड्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे ह्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. ती ती तारीख 27 तारखेला पण पावसाची शक्यता दिसून येत आहे. 27 तारखेला पण पावसाची शक्यता आहे, 28 तारखेला पण पावसाची शक्यता आहे, 29 तारखेला पण पावसाची शक्यता आहे, तसेच 30 तारखेला पण पावसाची शक्यता आहे. एकंदर जर पाहिलं तर पावसाचं जर स्वरूप जे असेल ते पावसाचं हे जे हे 4 दिवसामध्ये पावसाची शक्यता, चारही दिवसामध्ये पावसाची शक्यता आहे. आणि पावसाचं स्वरूप जे असेल तर काही ठिकाणी 4 दिवसामध्ये काही ठिकाणी जोरदारसुद्धा पाऊस पडू शकतो. काही म्हणजे ते 4 दिवसामध्ये त्या जोरदार पण पावसाची शक्यता आहे, कदाचित हलक्या पण मध्यमसुद्धा पाऊस पडू शकतो. पण एकंदर जर पाहिलं तर त्या कालावधीमध्ये पाऊस मात्र आहेच, पाऊस राहीलच, पाऊस आहे हाच आपला अंदाज आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला पुढील उपाययोजना करायच्या आहेत की अगोदरच आपल्याला पाऊस असेल तर त्याच्यासाठी आपल्याला पुढे उपाययोजना करणं आवश्यक असतं. पण ह्या कालावधीमध्ये पावसाची शक्यता आहेच, जवळपास 90%पेक्षा अधिक पावसाची शक्यता आहे. पण ते पावसाचं स्वरूप कदाचित जोरदार पण असू शकतं किंवा हलक्या ते मध्यम स्वरूपाचं सुद्धा असू शकतं, की जे आपलं हलका ते मध्यम सुद्धा असू शकतो, पण पाऊस मात्र आहे. एकंदर जर पाहिलं तर पाऊस म्हणजे तिथं असल्यामुळे तिथं उपाययोजना करू शकतात. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.